नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद आणि मागच्या कार्यक्रमामध्ये आपण संवाद साधत होतो इंजिनियर प्रकाश मेढेकरजी यांच्याशी आणि स्थापत्यशास्त्रामधला त्यांचा जो अनुभव आहे ते आपल्याशी तो शेअर करत होते आणि त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी या संदर्भात आपल्याला सांगितल्या. तर मागच्या संवादामध्ये प्रकाशजी मेढेकर यांनी आपल्याला जुन्या काळातलं स्थापत्य ते आत्ताचं आधुनिक स्थापत्य याच्याबद्दल माहिती सांगितली. तसंच पर्यावरणपूरक बांधकाम म्हणजे काय आणि त्यात कुठली तंत्र वापरली जातात याचीही माहिती आपण त्यांच्याकडून घेतली. आपण हा संवाद असाच पुढे चालू ठेवूयात. या भागामध्ये आपलं स्वागत. तर पर्यावरण हा शब्द कॉमन ठेवून आपण पुढे जाऊयात की जेव्हा आपण पर्यावरणाचा विचार करतो आणि स्थापत्याचा विचार करतो तेव्हा फक्त बिल्डिंग्सच नाही तर आजूबाजूच्या रचनाही महत्त्वाच्या असतात. जसं मग कदाचित सार्वजनिक उद्यानं असतील, रस्ते असतील किंवा शहरातले अगदी जलतरण तलाव असतील आणि पार्किंग ज्याच्याबद्दल आपण मागच्या वेळेला बोललोच. तुम्ही या विषयावरती आर्टिकल्स पण लिहिली आहेत की शहरातल्या कचऱ्याचं व्यवस्थापन कसं होतं आणि पर्यावरणाशी त्याचा कसा संबंध आहे आणि ते आपल्याला या सगळ्या वास्तुरचनांशी कसं जोडता येईल, कारण कचरा शेवटी लोकांमधूनच, राहण्याच्या वास्तूमधूनच मोठ्या प्रमाणात तिथंही जनरेट होत असतो.
कचऱ्याकडे मी असं म्हणेल की कचऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलला पाहिजे आणि हा दृष्टिकोन बदललेला दृष्टिकोन मी अमेरिकेमध्ये बघितला. अमेरिका हा देश जो आहे याची लोकसंख्या आपल्यापेक्षा एक तृतीयांश आहे म्हणा, पण कचऱ्याचं प्रमाण मात्र त्या ठिकाणी आपल्या तिप्पट आहे. पण त्या कचऱ्याचं अतिशय नियोजन पद्धतीने त्या ठिकाणी ते विल्हेवाट डिस्ट्रीब्युशन केलं जातं, त्याच्यापासून नवनिर्मिती केली जाते. हे सगळं मी बघितलं आणि मला असं वाटतं की ज्या ज्या देशांमधलं, जगातल्या सर्व अनेक देशांमध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण घ्यायला पाहिजेत. तर तसंच त्यांचं व्यवस्थापन जे आहे ते मला आवडलं, म्हणूनच मी नुकताच त्याच्यावरती एक लेख लिहिला की आयडियलपणे आपण कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करू शकतो. तर त्या ठिकाणी मला ती सगळी संकल्पना त्यांची आवडली की घराघरामध्ये कचरा निर्माण होत असतो, पण मग त्या घरात त्या कचऱ्याचं डिस्ट्रीब्युशन आणि वर्गीकरण हे घरातनंच चालू होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ओला कचरा, सुका कचरा, आता आपल्याकडे पण ते चालू झालं आहे.
हां. हं. सुरू झालंय. हं.
पण आपल्या घरातील कचरा जो आहे त्याचं विभागणी करून ते विविध प्रकारच्या डस्टबिनमध्ये प्रत्येकाने आणून ठेवणं आपल्या घरासमोर, हे सगळी जबाबदारी त्या तिथल्या नागरिकांची आहे.
हं, हं, हं. हो. हा सवयीचा आणि नागरिकांच्या शिस्तीचा सुद्धा भाग आहे.
हां, प्रश्नच नाही. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी ओला कचरा, सुका कचरा आणि गार्डन वेस्ट म्हणजे झाडांच्या फांद्या वगैरे सगळे असते त्या सगळ्या त्याचं एक वेगळं.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर फर्निचर आपल्या घरामधलं समजा असलं, इलेक्ट्रॉनिक्स आपलं ई वेस्ट म्हणतो ते असेल, हे सगळ्या गोष्टींचं त्यांनी खूप नियोजन केलं आहे.
हो.
आणि आठवड्यातनं एक दिवस जे आहे तो ठरलेला असतो की त्या दिवशी तो कचरा गोळा करायला ती यंत्रणा त्यांचा जो आहे तो ट्रक येतो आणि तो संपूर्ण तुमच्या त्या तिथल्या परिसरातला कचरा जो आहे तो यांत्रिक पद्धतीने ते बिन सगळे जे आहेत ते
हं, हं, हं. हं. उचलले जातात.
काय अनलोड केले जातात, त्याच्यामध्ये त्याचं कॉम्पॅक्शन केलं जातं त्याच गाडीमध्ये आणि घेऊन जातं आणि रस्त्यामध्ये पुन्हा एक कचऱ्याचा कपटासुद्धा राहत नाही.
हं, हं, हं. हो. हं, हं. हं, हं.
आणि मग ते बिन जे आहेत ते घरामध्ये आणून ठेवण्याची जबाबदारी त्या नागरिकांची असते. हे झालं त्या दिवसाचं.
हं.
तिथून पुढे मग तो कचरा जो आहे तो विविध सेंटर्समध्ये नेला जातो, तिथं वर्गीकरण केलं जातं आणि मग त्या ठिकाणी ओला कचरा, ओला कचऱ्यापासनं खत निर्मिती, प्राण्यांचं अन्न केलं जातं, सुका कचऱ्याचं विभाजन वेगळ्या पद्धतीने केलं जातं. मग त्या ठिकाणी मग सुक्या कचऱ्यामधनं कागद वेगळा काढला जातो, मेटल्स वेगळे केले जातात. आणि मी असं म्हणेन की प्रत्येक गोष्टीचं, कचऱ्याच्या प्रत्येक गोष्टीचं अतिशय काय म्हणतात त्याला, योग्य पद्धतीने त्याची विभागणी करून त्याच्यापासनं नवनिर्मिती केली जाते.
हं, हं. हं. हां.
आणि ही नवनिर्मिती केलेली जी प्रक्रिया केली जाते, रिसायकलिंग केलं जातं आणि त्याच्यापासून केलेल्या वस्तू ज्या आहेत त्या बाजारामध्ये आणल्या जातात आणि त्या जेव्हा नागरिक पुन्हा घेतात, विकत घेतात, तेव्हा ती साखळी पूर्ण होते.
हं, हं. हां. आणलं जातं. हां, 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 हां. बरोबर. ओके.
तर मला असं, आणि कचऱ्याचा हे सगळं करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या खाजगी आहेत, पण तरीसुद्धा त्याचं शासनाचं त्याच्यावरती खूप नियंत्रण आहे.
हां. हं, हं. नियंत्रण आहे. ओके.
आणि तिथले नियम जे आहेत ते खरोखरच कडक आहेत. नाही असं रस्त्यावरती कुठेही तुम्ही कचरा टाकला आहे, पब्लिक प्लेसेसमध्ये जागोजागी त्या ठिकाणी डस्टबिन त्यांनी ठेवलेले आहेत.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं. Right, right.
असं आपण काहीतरी वापरा आणि रस्त्यावरती फेकून द्या, असे तिथले नागरिकसुद्धा करत नाहीत.
हां, असं नाही होत आहे. हं, हं, हं.
तुम्हाला सांगतो मी.
मला वाटतं आपल्याकडे जसं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे ओला कचरा, सुका कचरा इथून तर सुरुवात झाली आहे. पण आपल्याकडे त्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट होण्यासाठी काय अडचणी आहेत आणि कशा प्रकारे त्या होऊ शकतात काही पर्सेंटेज?
हो, झाले. मला असं म्हणायचं की आपल्याला सगळं माहिती आहे, फक्त ती जी गोष्ट आहे ती प्रभावीपणे राबवली गेली पाहिजे जे आहे ते.
हं, हं. हं.
आणि याच्यामध्ये दोघांचं, म्हणजे हे कोणाला एकावर एकाला दोष मला देता येत नाही. प्रशासन आणि नागरिक या दोघांनी हातात हात घालून मनामध्ये हा निर्धार केला पाहिजे की माझं शहर आणि माझं घर हे मी दोन्ही स्वच्छ ठेवील. सिंगापूरमध्ये तुम्ही गेलात तर तिथं वाहतुकीचे नियम इतके पाळले जातात की तिथल्या तुमच्या झेब्रा क्रॉसिंगवरती तुम्ही गेल्यानंतर तो गाडीवालाच थांबतो ना, बरं का, कारण पादचाऱ्यांना प्राधान्य दिलेलं आहे त्या ठिकाणी जे आहे ते. तसं तुम्ही शहराकडे आणि अशा पद्धतीचे विचार जे आहेत ते प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आले पाहिजेत आणि ते घडतंय ना.
आणले पाहिजेत. बरोबर.
मी असं म्हणेल, जर इतर देशांमध्ये घडतं तर आपल्याकडे का नाही असं.
हां. घडतंय. बरोबर. आणि कचऱ्यासारखीच दुसरी समस्या म्हणजे रिसायकल. जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला, आपल्याकडे अनेक गोष्टी टाकून देण्याजोग्या असतात.
हो
तर परदेशात तर रिसायकल मॉल अशी कन्सेप्ट आहे, म्हणजे त्या वस्तू नीट करून परत त्या विक्रीसाठी ठेवल्या जातात.
हो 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 हो,
तर आपल्याकडे त्या पद्धतीने काही सुरू करता येईल का?
नक्कीच करता येईल आपल्याकडे. आणि मी असं म्हणेल की आपले जे स्थापत्य अभियंते आहेत, जे देशाचे भावी काय म्हणतात त्याला शिल्पकार आहेत, त्यांनी या गोष्टीचा मी असं म्हणेल की खूप अभ्यास केला पाहिजे आणि इथून पुढे होणाऱ्या प्रत्येक कन्स्ट्रक्शनमध्ये त्यांनी जातीने लक्ष घालून अभ्यासपूर्वक या गोष्टीची अंमलबजावणी केली पाहिजे.
हं, हं. हं. हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. केली पाहिजे. म्हणजे जसं आपण इतर क्षेत्रामध्ये इलेक्ट्रॉनिक्स असो, कॉम्प्युटर असो, सगळ्या जगात काय चाललंय याचा अभ्यास करतो आणि त्याप्रमाणे आपण ते इम्प्लिमेंट इथे करतो.
हो
तसंच स्थापत्य हा विषय असा आहे की जगभरात काय चाललंय ते आपल्याला माहिती पाहिजे. आणि मला वाटतं हे जाणून घेण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पुस्तकं आहेत चांगली. आणि मला वाटतं तुम्ही 3 वेगवेगळ्या विषयांवरती पुस्तकं लिहिली, त्याचे विषय कुठले होते आणि आजच्या पिढीला ते कसं मार्गदर्शक होईल?
हो हो हो, सांगतो. पुस्तकांच्या बाबतीत मी असं म्हणेल की हा जो एक मूलमंत्र आहे प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा की वाचाल तर वाचाल.
हं. हं.
आणि खरोखर वाचनाची आवड जी आहे ती माणसाने विद्यार्थ्यांमध्ये जोपासली पाहिजे. नवी पिढीला मी असं म्हणणार नाही की ते वाचन करत नाही, पण काय वाचलं पाहिजे.
हं, हं.
मग त्यांना काय, त्यांचा थोडा गैरसमज झाला आहे. त्यांना असं वाटतं की मोबाईलमध्ये या ह्याच्यामध्ये सगळं ती एक माहिती आहे, पण तुम्हाला अभ्यासपूर्वक जर ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्हाला पुस्तकं वाचली पाहिजेत.
हं. हां. हं, हं.
मग बांधकाम क्षेत्रामध्ये मी असे माझी पुस्तकं नाही, बांधकाम क्षेत्रामध्ये अनेक अनेक लोकांनी पुस्तकं लिहिली, त्याचं वाचन सातत्यपूर्ण व्हायला पाहिजे.
हां. हं, हं. हं.
ते सखोल ज्ञान आपल्याला आत्मसात केलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि म्हणूनच माझ्या हातनं काही जे लेखन घडलं तर ते लेखन लोकांनी त्याला मान्यता दिली.
हं, हं.
आणि मग लोकांचीच अशी माझ्याकडे मागणी होती की मग याचं तुम्ही पुस्तक रूपाने नाही का नाही करत. आणि मग माझं जे पहिलं पुस्तक जे आहे ते 2016 साली ते प्रकाशित झालं आणि त्याचं दिशा बांधकाम नवनिर्मितीची, ज्याची आज 6वी आवृत्ती निघाली आहे.
हो.
आणि मग भाषेचा त्याला थोडासा मर्यादा होत्या, ते मराठीमध्ये होतं.
हं.
मग अनेक इंजिनियर्स माझ्याकडे आले, म्हणले सर आमचं जे काय आत्ताचं अभ्यासक्रम आहे तो सगळा इंग्रजीमध्ये आहे. म्हणलं ठीक आहे, मी तुमच्याकरता याचा अनुवाद करतो. आणि मग त्या दृष्टीने मी की फॉर प्रॅक्टिकल कन्स्ट्रक्शन असा त्याचा अनुवाद केला की ज्यामुळे हे पुस्तक भारतभर पोचलं, विविध राज्यांमध्ये पोचलं. शेवटी माझा उद्देश हा होता की हे ज्ञान जे आहे ते सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे. आणि मग तिसरं पुस्तक आत्ता जे मी केलं, ज्याचा मी पहिल्या याच्यामध्ये उल्लेख केला की बांधकाम क्षेत्राची गरुड झेप, ज्याच्यामध्ये हे विविध जी आपल्या वास्तू आहेत त्याची निर्मिती कशी झाली, त्याच्यामधली आव्हानं काय होती, अशा पद्धतीने ते पुस्तक केलं.
हं, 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 हं. हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि माझं तर असं म्हणणं आहे की ही सगळी पुस्तकं जी आहेत त्याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हायला पाहिजे, कारण याच्यामध्ये सगळं प्रॅक्टिकल ज्ञान आहे.
हं. स्टार्टअपसारखा जो विषय आहे तो इतर क्षेत्रात आहे, तर स्थापत्यामध्ये सुद्धा स्टार्टअप ही संकल्पना आहे का?
हो,
आणि असेल तर कुठले कुठले स्टार्टअप करता येऊ शकतात?
नक्कीच आहे, नक्कीच आहे. मी असं म्हणेल की मी नोकरी करण्याचा पिंड काही विद्यार्थ्यांमध्ये नसतो, ही चांगली गोष्ट आहे.
हं. हं.
मी असं म्हणेल की त्यांना मनापासूनच असं असतं की मी उद्योजक व्हावं.
हं.
आणि असे अनेक इंजिनियर्स आहेत की ज्यांना कुठलंही काय म्हणतात त्याला घरचं पाठबळ नसताना सुद्धा आज ते उद्योजक झाले आहेत, यशस्वी उद्योजक झाले आहेत.
हां, हां, हां. हो, बरोबर. हां, हं.
आणि विद्यार्थी त्यांच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे.
हं.
मग त्यांच्याकरता मी असं सांगेल की खूप आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये स्टार्टअप आहेत. फॉर एक्झाम्पल की व्हॅल्युएशन, जे वास्तूचं मूल्यांकन केलं जातं, त्याचा त्यांनी कोर्स करावा, ते स्वतंत्रपणे त्याचं जे आहे ते मूल्यांकन करू शकता.
हां. मूल्यांकन. हां. हं, हं.
दुसरी गोष्ट अशी आहे की आजकाल इमारतींचं जे आहे ते देखभाल केली जाते, त्याचं ते देखभाल जी आहे करताना त्याची स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं, तर ते परीक्षण करणं जे आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं.
तर ते अभियंत्यांना जे आहे ते त्यांचा स्वतंत्र व्यवसाय होऊ शकतो. त्याच्यानंतर क्वांटिटी सर्वे हा एक विषय असतो आपल्या अभ्यासक्रमामध्ये, तर त्याचाही पुढे जे आहेत ते हे विद्यार्थी सगळे स्वतः क्वांटिटी सर्वेअर होऊ शकतात.
हं, हं.
त्याच्यानंतर आपल्या इंजिनिअरिंगमधला जो डिझाईनचा सब्जेक्ट आहे याची निवड करून ते स्वतंत्र व्यवसाय करू शकतात, स्वतंत्रपणे ते काय म्हणतात त्याला RCC designer बनू शकतात.
हां, हां. हो. हां.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या ड्रेनेजशी संबंधित असेल, पाण्याशी संबंधित असेल, असे विषय जे आहेत ते आपण हेच घेऊ ना की आता आपण जो विषय केला कचरा व्यवस्थापनाचा, याचा अभ्यास करून ते एक स्वतःचा स्टार्टअप करू शकतात की मी एखाद्या टाउनशिपमधलं सगळं कचऱ्याचं जे आहे ते मला विल्हेवाट करण्याची जबाबदारी मी घेतो आणि ती जबाबदारी मला द्या.
हं, हं. हां. हो, हो. हो, बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. करेक्ट, करेक्ट. हं.
It can be a business,
Construction व्यवसायात सतत नवीन नवीन यंत्र येत असतात, तर त्याचा पण मला वाटतं विचार करू शकतात.
प्रश्नच नाही. हो, आता तुम्ही बघा की ड्रेनेजबद्दल आपण घेऊया की एक काळ असा होता की ड्रेनेजची चेंबर्स, ड्रेनेजच्या लाईन स्वच्छ करण्याकरता त्याच्यामध्ये माणसं उतरत होते.
हां. हो.
आणि ते अतिशय धोकादायक आहे, कारण या चेंबर्समध्ये, या लाईनमध्ये अत्यंत विषारी वायू असतात.
हं, हं. हं, हं.
तर आता आपल्याकडे अशा यंत्रणा आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला चेंबरमध्ये उतरण्याची गरज नाही.
हं, हं. हं, हं.
त्या मशिनरी वापरून तुम्ही ड्रेनेजमधला घाण जी आहे ते सगळी काढू शकता, साचलेली जी आहे ते.
हं.
त्यानंतर ड्रेनेजची लाईन तुम्ही साफ करू शकता. अगदी आजच्या काळामध्ये अशा मशिनरी आहेत की एका 100-100, 200-200 मीटरच्या ड्रेनेज लाईन तुम्ही यांत्रिक पद्धतीने त्याचा पहिला सर्वे करू शकता.
हं, हं.
कॅमेरे तुम्ही पाठवू शकता या ड्रेनेज लाईनमध्ये. म्हणजे तुम्ही जमिनीवरती आहात, पण तो कॅमेरा आतमध्ये जातो, त्या ड्रेनेज लाईनचं संपूर्ण चित्रीकरण करतो.
हां, हां, हां. हो. हं, हं, हं.
ही ड्रेनेज लाईन कुठे चोक झाली आहे, ती कशामुळे झाली आहे, याचं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते.
हं. हं. जसं शरीरामध्ये गॅस्ट्रो एंडोस्कोपी करतात तसं इंटेस्टाईनमध्ये.
हो हो. आणि मग तुम्ही त्या यंत्रणा पाठवून ज्या त्या तुंबलेल्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत त्या स्वच्छ करू शकता.
हं. हं, हं.
खोदाईच्या बाबतीत सुद्धा मी सांगेल की आज आज अशी परदेशामध्ये मी यंत्रणा बघितली की तिथं रस्ता खोदला जात नाही, पण रस्ता न खोदता तुमच्या गॅसच्या वाहिन्या, पाण्याच्या वाहिन्या, ड्रेनेजच्या वाहिन्या या सगळ्या अक्षरशः नदीच्या पात्राच्या खालून सुद्धा एका ठिकाणून दुसरीकडे तुम्ही नेऊ शकता.
हं, हं. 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 पाईपलाईन. हां. हं, हं. हं, हं. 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 अच्छा.
ट्रेंचलेस टेक्नॉलॉजी आपण त्याला म्हणतो.
हं, हं. ड्रिल करत जातात.
हां, ड्रिलिंग केलं जातं, त्याचाही सर्वे केला जातो, ड्रिलिंग केलं जातं.
हां, हां. हं, हं.
शहरांमधले रस्त्यावरती तुमची वर्दळ चालू आहे, वाहनं चालू आहेत, पण त्याच रस्त्यावरती खालनं तुमच्या भुयारी वाहिन्यांची कामं चालू आहेत.
हं, हं. पण काम चालू आहे. हं.
तर
हे सुंदरच चित्र आहे जे आपल्याकडे लवकरात लवकर दिसलं पाहिजे खरं.
असं सुद्धा तंत्रज्ञान जे आहे, यंत्रप्रणाली आज बांधकाम क्षेत्रामध्ये आली आहे, त्याचा आपण जरूर वापर केलाच पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. याच्यामध्ये म्हणजे आता आपण सगळ्या विषयांवरती बोलताना तंत्र आणि मंत्र हे दोन्ही शब्द वापरतोय.
हो,
तर आता जे स्थापत्यशास्त्राचे विद्यार्थी आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगचे, त्यांच्यासाठी तुमच्यासारखा अनुभवी इंजिनियर काय सांगू इच्छितो?
बर, हो हो हो. मी भावी इंजिनियरला असं सांगेल की मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे क्षेत्र निवडलं आहे त्याबद्दल तुम्हाला सार्थ अभिमान वाटला पाहिजे. परंतु बांधकाम करताना काही मूलमंत्र तुम्हाला सांगतो की कुठलंही बांधकाम तुम्ही घेतलं तर त्याच्यात तीन गोष्टींची सांगड तुम्हाला करावी लागते. ते म्हणजे मटेरियल, मॅनपॉवर आणि मशिनरी. हे 3 एम्स म्हणा तुम्ही जे आहेत. आणि ह्याचं 4 M म्हणजे मॅनेजमेंट. याच्या सर्वांचं तुम्ही जेव्हा यशस्वीरित्या मॅनेजमेंट कराल तेव्हा मी असं म्हणाल की that is you are achieving the goal. त्यानंतर कुठलाही बांधकाम प्रकल्प घेतला तर त्याच्यामध्ये सर्वात तुम्ही प्राधान्य द्या सुरक्षिततेला. सुरक्षितता ही सर्वोच्च आहे, कारण बांधकाम करताना कुठली गोष्ट जर असुरक्षितपणे होत असेल तर त्याची किंमत शून्य आहे, मी असं म्हणेल.
हं, हं. हं.
तर तुम्ही स्वतःचा जीव पण तुम्हाला हे करायचं आहे आणि आपल्या कुठल्याही गोष्टीमुळे इतरांचा जीव पण तुमचा धोक्यात येता कामा नये, हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा बांधकाम करताना.
हं.
म्हणजे सुरक्षितता. दुसरी गोष्ट म्हणजे गुणवत्ता. गुणवत्तेशी तुम्ही तडजोड करू नका, कारण बांधकाम हे एकदाच होत असतं. तर तुम्ही असं मनामध्ये एक निश्चय करा की मी केलेलं बांधकाम जे आहे ते 100 वर्ष राहिलं पाहिजे किंवा ते त्याला कुठल्याही प्रकारचं धोका उत्पन्न होता कामा नये.
हं.
म्हणजे गुणवत्ता ही जी आहे ती दुसरी प्रायोरिटी. तिसरी गोष्ट म्हणजे वेळेमध्ये, टाईम is मनी. कारण तुमचा वेळ वाढला वाढला तर तुमचा खर्च वाढणार आहे. तर मी असं म्हणेल की तुम्ही एक यशस्वी इंजिनियर नक्कीच होऊ शकता.
वाह!
समजा माझ्याच वेळेला मी कॉलेजमधनं बाहेर पडलो त्यावेळेला मी आखाती देशामध्ये अनुभवासाठी जात होतो. आता मी असं म्हणेल की जायची गरज नाही आहे, तुम्ही जा, म्हणजे जाऊ नका असं असं म्हणणार नाही, पण आज संपूर्ण अद्ययावत तंत्रज्ञान हे सगळं भारतामध्ये आलेलं आहे. भारतामधली आजची कन्स्ट्रक्शन जी आहे ती संपूर्ण जगातल्या अत्याधुनिक यंत्रणा वापरून आणि आत्ता टेक्निक करून आलेली आहे. तुम्ही फक्त तुमचं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करा आणि यशस्वी व्हा, हे मात्र मी नक्की सांगेल. आणि काम करताना आनंदाने करा, टेन्शन घेऊ नका कुठल्या कामाचं जे आहे ते, बरं का.
हं.
एन्जॉय the civil engineering मी असं म्हणेल.
खरं. कारण शेवटी ती कलाकृती आहे, ती एक रचना आहे, त्यामुळं तेही काम आपण आनंदानेच केलं पाहिजे.
प्रश्नच नाही.
खूप वेगळ्या विषयावरती आपण मेढेकर सरांशी संवाद साधला आणि स्थापत्यशास्त्रासारखा विषय, पण त्यांनी त्याचे अनेक कंगोरे जे आहेत ते आपल्यासमोर उघडे केले आणि आपल्याला या बाबतीत माहिती दिली. खूप खूप धन्यवाद सर, आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, आभार.
Thank you.